चर्चा झाली तर काय तोडगा निघाला?
आमची जी मागणी आहे, अवैध टोल हा बंद झाला पाहिजे. हा टोल नियमात येत नाही, हा 60 किलोमीटर आत येत नाही. 60 किलोमीटर तेलवाडी येतो, तेलवाडी पशी हा 43 किलोमीटर होईल. नितीन गडकरी साहेबांच्या घोषणेनुसार हा टोल बंद व्हायला पण घेतली, पण केलेलं नाही येणार कायदे वगैरे काय ते धाबेवर वगैरे. आता जी चर्चा झाली आमची, सगळे मीडियावाले, सगळे अधिकारी, पोलीस प्रशासन आहे, सगळे त्यांचे कर्मचारी, त्यांचं म्हणणं आहे का बुवा असा कोणता नियम असतो या नियमाच्या नियमात हा टोल हा बंद करता येणार नाही. मग मी म्हणजे याचा अर्थ नितीन गडकरी साहेब लोकसभेमध्ये खोटं बोलले, त्यांचं नाही, ते अधुरं बोलले. आता अधुरं जर बोलले मग त्यांचं काम आहे पूर्ण बोलणं, पूर्ण चर्चा करणं. जनतेला लोकसभा आहे, तिथे कायदे तयार केले जाते ना, तिथे देशाचं पूर्ण काम केलं जातं, तिथून टॅक्स वसूल केलं जातं, गॅसचे भाव वाढले जातात, पेट्रोलचे भाव वाढले जाते, सगळे वाढले जाते. मग तिथून निर्णय त्यांना चुकीची गोष्ट केली का? त्यांच्या गोष्टीनुसार हा टोल नियमात नाही, हा टोल 60 किलोमीटर आत हा बंद करा ही आमची मागणी होती. आता ती चर्चा काही करू राहिली, ते कायदे धाब्यावर. आता कायद्याचा जर विचार केला तर इकडे तसं काय डिजिटल बोर्ड नाही, वसुली किती होत्या काय होत्या, शौचालय नाही, अँब्युलन्स नाही. मग आता या टोलचं काम हे कायद्याच्या चौकटीमध्ये का कायदेशीर आहे का नाही आहे? मग आमचं म्हणणं आहे स्थानिक ठीक आहे टोल बंद करा नाही तर नका करू, पण स्थानिक जे नागरिक आहे ना त्यांना आधार कार्डावर पास द्या, त्यांची लुटमार कुठेतरी बंद झाली पाहिजे. आणि ती मागणी घेऊन आम्ही आज बसलेलो आहे. बघा, आम्हाला बी कळत आहे कायदा आहे, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून काम करणं. आम्ही जर आम्हाला कायदा नसता कळाला, लोकतंत्र नसतं कळलं, तर आम्ही रितसर निवेदन नसते दिले, तोडफोड केली असते साहेब म्हणजे स्टाईलमध्ये. परंतु आपल्याला कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आम्ही रितसर निवेदन दिलेले आहे. NHचं ऑफिस, टोल मॅनेजर, पोलीस प्रशासन सगळे निवेदन दिलेले. मग इतके पण आपल्याला 20 दिवस झालेले, 20 दिवसामध्ये कारवाई झालेली नाही. आज आम्हाला इकडे पाणी चालू पाण्यामध्ये आज आम्हाला इकडे मनसे सैनिकांना, शक्य तालुक्याच्या नागरिकांना आंदोलन करायला लागू लागली, आंदोलन करायची वेळ आलेली आहे लोकांना. आणि आता या इकडे एवढा पोलीस बंदोबस्त साहेब, हे कशासाठी? आंदोलन करतेला जेलमध्ये टाकण्यासाठी का? अहो आम्ही.